गेल्या पंधरा दिवसापासून एकच ट्विस्ट मागे मालिकेचा ट्रॅक सुरू आहे, तो म्हणजे जीवा आणि काव्याचं सत्य सर्वांसमोर येणार आणि बहरत असलेल्या नात्यात दुरावा निर्माण होणार. तर येत्या सोळा डिसेंबरपर्यंत आपल्याला हाच ट्विस्ट बघायला मिळणार आहे आणि त्यात काडी मात्र शंका नाही, कारण इतके दिवस प्रेक्षकांना जीवानंदिनीची लव्ह स्टोरी दाखवली आणि दुसऱ्या बाजूने पार्थ काव्याची लव्ह स्टोरी फुलताना दाखवली. हे बघून प्रेक्षक खूपच आनंदी झाले आणि पारच मालिकेमध्ये गुंतून गेले. आणि आता जीवा काव्याचं सत्य सर्वांसमोर येईल, त्यांच्या नात्यात कशी फूट पडताना दाखवणार आणि त्यातून पुन्हा विश्वासाला तडा गेलेलं पुन्हा कसं जोडलं जाणार, या ट्विस्टने प्रेक्षकांना एकदम खेळवत ठेवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा येणारा ट्विस्ट कसा वाटला? तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.